पावसाचं सुंदर वातावरण आहे आणि या सुंदर वातावरणामध्ये आज हळदीच्या गौरी घरी आलेल्या आहेत आणि यासाठी आम्ही आता फुलारा शोधण्यासाठी इकडे वरती आलेलो आहोत. वरती म्हणजे सड्यावरती. तर बघूया फुलारा इकडे भेटतो काय. तसं तर बघायला गेलं तर गणपतीमध्ये खूप सारा फुलारा जागोजागी आपल्याला दिसत तर आहे, पण जिथं जास्त आहे तिथं आम्ही जाणार आहोत. आणि खूप जोरात पाऊस पडत आहे आज इकडे. आपण बघू शकता रस्त्याच्या कडेकडेला पण फुलारा देखील आहे. हा बघा, पण आपल्याला थोडासा मोठा फुलारा पाहिजे. फुलारा नाही हा?
फुलाराच आहे.
नाही काढत.
पण याला फुलं म्हणतात, त्याला नाही.
या फुलारा नाही.
हे फुलं म्हणतात फुला.
गौरीच्या चरणी अर्पण होणारी ही पिवळी फुलं कोकणाच्या निसर्गाचं मंगलदान आहे.
या फुलाला काय म्हणतात?
आपण यांना विचारू या फुलांचा मान आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहिती. पाऊस खूप पडत आहे. बोला काका.
ही फुलं गणपतीला म्हणजे मंडपीला बांधतात, त्याच्यामध्ये तो चांगला येतो. आणि गौरी आल्यानंतर पण तरी पण ह्या फुलांना जास्त मान असतो.
पाहू शकता आज पाऊस खूप पडत आहे आणि या अशा बेधुंद पावसाच्या सहरीमध्ये आणि हवेमध्ये आम्ही आज फुलारा काढण्यासाठी इकडे आलेलो आहोत. हवा ही खूप तुफान वाहते आहे आणि बाजूला ओढा बघत आहात तुम्ही, एकदम शुभ्र ओढा असा दिसत आहे तुम्हाला आणि त्याच्यामध्ये निखळ पाणी. खरोखरच उत्तम असं कोकणाचं वातावरण आज आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशा वातावरणामध्ये आम्ही फुलारा गोळा करत आहोत. चल. निखळ सौंदर्य असं म्हणतात या कोकणालाच. पाहू शकता तुम्ही की किती सुंदर असं पाणी शुभ्रतेने नटलेलं आहे. कोकणातील स्वर्ग याच.